समृद्ध वारसा आणि त्यागमय संस्कृतीनं संपन्न असलेला महाराष्ट्र इतिहास घडवणाऱ्या असंख्य सामाजिक चळवळीची जन्मभूमी. अशा महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील आबासाहेब काकडे शैक्षणिक समूह हा गेल्या सहा तपाहून अधिक काळापासून ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या आशेचा आणि ज्ञानाचा किरण म्हणून काम करतो आहे. सन एकोणीसशे तेहतीस साली छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यासारख्या द्रष्ट्या नेत्यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या सामाजिक परिवर्तनाच्या पार्श्वभूमीवर the Friends of the Depressed League या संस्थेचा जन्म झाला.
शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचं सर्वात प्रभावी साधन आहे हे ओळखून अहमदनगरच्या माळीवाडा भागात दिवाळीबाई बार्शीकर प्राथमिक शाळेची स्थापना करून सर्वसमावेशकता आणि सक्षमीकरणाच्या तत्वाद्वारे समाजातील उपेक्षित घटकांच्या उन्नतीसाठी प्रवास सुरू केला. ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मुलामुलींना शिक्षण घेणं हे त्यांच्या आवाक्याबाहेरचं आहे हे लक्षात घेऊन संस्थेच्या माध्यमातून अहमदनगरमध्ये छात्रालयाची स्थापना करण्यात आली. या बोर्डिंग स्कूलमध्ये केवळ राहण्याची आणि जेवणाची सोयच नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिकता आणि देशभक्तीची मूल्य देखील इथं रुजवली गेली. कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी खेडोपाडी भटकंती करत धान्याच्या स्वरूपात लोकांकडून मदत गोळा करून बोर्डिंग सुरू ठेवल्या. पुढं याच कार्याचा प्रसार कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी shevgaon pathardi आणि कर्जत तालुक्यातही केला. शेवगाव या ठिकाणी स्वतःच्या राहत्या वाड्यात त्यांनी वसतिगृह सुरू केलं. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या झोपड्यांपर्यंत नेण्यासाठी ढोरजळगाव, चापडगाव, शेवगाव, भालगाव, कांबी, अमरापूर, शहर टाकळी या ठिकाणी शाळा सुरू केल्या. शाळा तिथं वसतिगृह हे तत्व मात्र त्यांनी जपलं.
या कार्यात आबासाहेबांना त्यांच्या धर्मपत्नी कैलासवासी निर्मलाताई काकडे यांनी अनमोल साथ दिली. आबासाहेब काकडे यांचा शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा दिव्य आणि त्यागमय वसा त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर उर्फ शिवाजीराव काकडे आणि त्यांच्यासोबत सौ हर्षदा काकडे या समर्थपणे चालवत आहेत. त्यांच्या सक्षम, गतिमान आणि दूरदृष्टीच्या नेतृत्वामुळं त्यांनी या समूहाला विशिष्ट उंचीवर नेलं आहे. आज आबासाहेब काकडे शैक्षणिक समूह हा शिक्षणाच्या परिवर्तनीय शक्तीचा दाखला म्हणून उभा आहे.
या समूहाचे the Friends of the Depressed League, Nav Maharashtra Shikshan Mandal, राष्ट्रीय शिक्षण मंडळ या संस्थेअंतर्गत प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालय, वसतिगृह, संगणक विभाग, डी एड आणि बी एड कॉलेज, डी व बी फार्मसी आणि आश्रमशाळा अशा एकूण चोपन्न शाखेत विस्तार झालेला हा समूह अहमदनगर जिल्ह्यात शैक्षणिकतेचा, प्रयोगशीलतेचा नमुना ठरत आहे.
हा शैक्षणिक समूह वर्गखोल्यातील शैक्षणिक प्रक्रियेच्या मर्यादेपलीकडे जाऊन सामाजिक उत्तरदायित्व म्हणून समाजसेवेची कामेही करत आहे. समाजातील आर्थिक दुर्बल आणि निराधार विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणींमुळं शिक्षण अर्धवट सोडावं लागतं. याचा विचार करून हा समूह दरवर्षी पैशाच्या, शालेय साहित्याच्या आणि पुस्तकाच्या स्वरूपात विद्यार्थ्यांना मदत करत आहे. दरवर्षी अहमदनगर इथल्या फुटपाथवर राहणाऱ्या लोकांना किराणा मालाचे किट आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं जातं.
असंघटित कामगारांसाठी शासनामार्फत विविध योजना राबवल्या जातात. मात्र ग्रामीण भागातील अशिक्षित कामगारांना याची माहिती नसल्यानं ते या योजनेपासून वंचित राहतात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापूर आला, अनेकांचे संसार धुळीस मिळाले. अशा परिस्थितीत एक खारीचा वाटा म्हणून संस्थेच्या वतीनं आरे या पूरग्रस्त गावांमध्ये घर बांधण्यासाठी आर्थिक मदत देण्यात आली. सन दोन हजार तेरामध्ये उत्तराखंड इथं झालेल्या अतिवृष्टीमुळं बेघर झालेल्या पूरग्रस्तांसाठी समूहातर्फे दोन लाख पन्नास हजार रुपये निधी जमा करून शासकीय मदत फंडामध्ये जमा करण्यात आले. आरोग्य हा माणसाचा सर्वात किमती दागिना आहे, मात्र ग्रामीण लोकांना त्याबद्दल अनास्था म्हणून संस्थेतील फार्मसी कॉलेजकडून दरवर्षी अशा लोकांची, विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, रक्तगट तपासणी केली जाते. रक्तदान शिबिरांचं आयोजन करून अनेकांचे जीव वाचवण्यात पुढाकार घेतला जातो.
युवकांसाठी मेळावे घेण्यात येतात. अशा अनेक सामाजिक कार्यामध्ये समूह नेहमीच सक्रिय असतो. या कार्याची दखल घेऊनच the Friends of the Depressed League Shevgaon या संस्थेला शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च प्रतिष्ठेचा सन दोन हजार बावीस तेवीसचा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार मिळाला आहे.
राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं देण्यात येणारा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार शेवगाव येथील आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाच्या the Friends of the Depressed League या संस्थेला नुकताच जाहीर झाला. या संस्थेची स्थापना कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी केली असून ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर काकडे आणि जिल्हा परिषदेच्या माजी सभापती हर्षदा काकडे हे सध्या संस्थेचं नेतृत्व करत आहेत.
एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की सुरुवातीच्या काळात संस्थेला दलित मित्र पुरस्कार मिळाला होता. आज त्याच्यानंतर पुन्हा सामाजिक न्याय विभागातील हा पुरस्कार मिळतो आहे. हा खरं तर योगायोग आहे. खऱ्या अर्थानं आपण समाजातल्या वंचित घटकांसाठी जे काम करतो त्या कामाची पावती म्हणजे हा मिळालेला पुरस्कार आहे. हा पुरस्कार मिळाल्यानंतर आम्हा सर्वांना प्रचंड आनंद झाला. परंतु साहेबांनी एक गोष्ट कटाक्षाने सांगितली की आपल्याला हा जो पुरस्कार मिळाला तो खरं तर वसतिगृहाच्या रूपातून आपण जे समाजासाठी काम करतो आहोत, सामाजिक परिवर्तनासाठी काम करतो आहोत, समाजाच्या विविध प्रश्नावर काम करतो आहोत, तर त्या माझ्या चळवळीमध्ये, या संघर्षामध्ये जे लोक खऱ्या अर्थानं पुढं होऊन काम करतायत त्या लोकांना या पुरस्काराचं श्रेय द्यायला हवं, त्यांच्या कार्याचा यथोचित सत्कार व्हायला हवा, तरच खऱ्या अर्थानं या लोकांना त्यांच्या कामाचा न्याय मिळणार आहे.
म्हणून जाणीवपूर्वक संस्थेच्या वसतिगृहामध्ये संस्थेच्या स्थापनेपासून आतापर्यंत संस्था पातळीवरून ज्यांनी काम केलं, त्याचबरोबर संस्थेच्या वेगवेगळ्या वसतिगृहामध्ये ज्यांनी अधीक्षक म्हणून काम केलं, या सगळ्यांचा यथोचित सन्मान या निमित्तानं साहेबांच्या कल्पनेतून आज या ठिकाणी होतो आहे. हा खरं तर साहेबांच्या वतीनं आपण केलेल्या कामाविषयीचा कृतज्ञता भाव या निमित्तानं आज या ठिकाणी व्यक्त होणार आहे. अधीक्षकाचा सन्मान करायचा, मात्र तो सन्मान करत असताना उभय दाम्पत्यासह या ठिकाणी सत्कार करायचा, कारण जरी एखादा पुरुष काम करत असला तरीसुद्धा त्याच्या कामामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्याच्या पत्नीचा मोठा वाटा असतोच, कारण ती पत्नी घर सांभाळते म्हणून तो इथं पुरेसा वेळ देऊ शकतो आणि म्हणूनच या दाम्पत्याचा साडी चोळी देऊन यथोचित सन्मान करण्यात आला.
कैलासवासी तुपे गुरुजी, कैलासवासी भंडारी गुरुजी, ही नावं तुम्हाला कोणाला माहिती नाहीत, परंतु दुकळे मॅडम तुम्हाला माहिती असेल. भंडारी गुरुजीचं नाव आठवतंय, तुपे गुरुजी की काय मुलं सांभाळली हो त्यांनी. भंडारी गुरुजींना तुम्हाला माहिती आहे, फार मोजक्या लोकांना माहिती आहे. हे खरं म्हणजे आज त्यांचा गौरव आहे. मरणोत्तर देखील माणसांना आपल्या कर्मामुळं, माझ्या यादीत देखील त्यांचं नाव पुढं नाही, कागदावर नाही, पण हे आपोआप आलं. का आलं? कर्म. कर्म परत येतं. तुम्ही चांगलं पेरत गेला तर ते कर्म कधीतरी कोणत्या तरी मुखातून, कोणत्या तरी कृतीतून पन्नास वर्षांनी उगवतं, साठ वर्षांनी उगवतं, पण उगवतंय नक्की. पण हा कर्माचा सिद्धांत आपल्याला गाडगे महाराजांनी शिकवला. खरं म्हणजे गाडगे महाराजांविषयी कृतज्ञता व्यक्त करावी आपल्या संस्थेनं, महाराष्ट्रानं, तितकं थोडं आहे.
इथं या ठिकाणी ह्या संस्थेला शाहू फुले आंबेडकर हा जो पुरस्कार मिळालेला आहे, आदरणीय पूज्य आबासाहेब काकडे शैक्षणिक समूह यांनी ही संस्था जी स्थापन केली, हा पुरस्कार स्वतः डॉक्टर शिवाजीराव काकडे यांनी न स्वीकारता आणि याचं श्रेय त्यांनी न घेता सर्व संस्थेतील अध्यक्ष, कर्मचारीवृंद, विद्यार्थीसुद्धा या सर्वांना त्याचं श्रेय दिलेलं आहे या पुरस्काराचं.
इथं बसल्यानंतर पाहिलं पोरांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे. का प्रसन्नता आहे? तर त्यांना जे आई वडिलांकडून जे सुख मिळतं तेच सुख तुमच्याकडून, तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांकडून मिळतंय, म्हणून त्यांचे चेहरे प्रसन्न आहेत. आणि जी तुमची एक तुमच्या नावामध्ये सार्थकता आहे, तर विद्याधर, विद्याविषयी जे ज्यांना आपुलकी आहे, जे विद्या ग्रहण करतील ते माझे, असे असणारे विद्याधर काकडे साहेब म्हणजे विद्येचीच सेवा करणारे. तर त्यांच्या ज्या जवळ बसलेल्या सौभाग्यवती आहेत त्यांचं नाव आहे हर्षदा. हर्षम ददाती इति हर्षदा. ज्यांना या मुलांना आपल्या परिवाराला पाहिल्यानंतर हर्ष म्हणजे आनंद होतो. हर्ष म्हणजे आनंद, दा म्हणजे ददाती, ददाती हर्ष म्हणजे सुख देते, आनंद देते, त्यांचं नाव हर्षदा आहे.
आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाच्या उल्लेखनीय प्रवासावर आपण चिंतन करत असताना एक गोष्ट प्रकर्षानं स्पष्ट होते की समूहानं शिक्षण आणि समाज कल्याणासाठीच्या अतूट बांधिलकीनं केवळ वैयक्तिक जीवनच बदललं नाही, तर महाराष्ट्राच्या समाज जडणघडणीवर अमीट छाप सोडली आहे. अशा समूहाचे आपण एक घटक आहोत याचा अभिमान प्रत्येकाला वाटत आहे.